रात्रीच्या काळोखात फॉलोअर्स वाढवण्याच्या नादामध्ये धोकादायक कसरती आणि शेवटी पोलिसांच्या जाळ्यात. संगमनेर शहरामध्ये जुना पुणे नाशिक हायवे संगमनेर कॉलेजजवळील एकशे बत्तीस केव्ही परिसरात सव्वीस ऑगस्ट रोजी मध्यरात्री दोन तरुणांनी टू व्हीलर थेट फुटपाथवरनं बेधडकपणे चालवत थरारक अशी स्टंटबाजी केली आहे. रील्ससाठी शूट होत असलेला हा थरारच त्यांच्या अपघाताला कारणीभूत ठरला. मोटरसायकल घसरून दोघं स्वतः गंभीर जखमी झाले आहेत आणि गुपचूप हॉस्पिटलमध्ये उपचार देखील त्यांनी घेतले. त्यांच्या मित्रानं तयार केलेला व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी स्वतःहून तपास सुरू केला. पोलिसांनी व्हिडिओमधील मोटरसायकलची माहिती शोधून दोनही तरुणांची ओळख पटवली आणि संगमनेर शहर पोलीस स्टेशन इथे गुन्हा रजिस्टर करण्यात आला. दोघांना ताब्यात घेऊन त्यांनी माफीनामा देखील दिला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे आणि पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांनी केली आहे.